नमस्कार मंडळी, Mudra's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारी पौष्टिक अशी गुळापासून बनवलेलं हे कैरीचं पन्हं. तर रेसिपी खूप म्हणजे खूप साधी सोपी आहे आणि गुळापासून हे कैरीचं पन्हं बनवलेलं आहे, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी पौष्टिक आहे. त्यामुळे नक्की एकदा या उन्हाळ्यामध्ये हे अशा पद्धतीनं कैरीचं पन्हं सर्वांनी घरच्या घरी बनवून बघा. तर चला मग सुरुवात करूयात. सर्वात अगोदर बघा, मी इथं तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून याच्यावरती काही चीक वगैरे असतो तर तो निघून जाईल. त्यामुळे या कैऱ्या आपल्याला अगोदर स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. आता काय करणार आहोत आपण, या कैरीची सालं जी आहेत ती काढून घेणार आहोत आणि नंतर या शिजायला ठेवणार आहोत. तर सर्वात अगोदर याचा देठाकडचा जो भाग असतो ज्याच्यामध्ये चीक असतो तो अगोदर काढून घेतलेला आहे आणि नंतर याचं साल सोलणीने सोलून घेतलेलं आहे. तर बघा, तुम्ही शिजायला ठेवण्याकरिता डायरेक्ट साल न काढता जरी ठेवल्यात तरी देखील चालू शकतं, पण काय होतं की नंतर या असं केल्यामुळे आपला वेळ देखील वाचतो आणि दुसरी गोष्ट, सालीला जो काही गर शिल्लक राहतो जो व्यवस्थित निघत नाही तर तो अशा पद्धतीने केल्यामुळे छान असा गर जो आहे तो आपल्याला मिळतो. तर कुकरच्या डब्यामध्ये या कैऱ्या मी ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये पाऊण ग्लास पाणी घालून आपल्याला हा डब्बा कुकरमध्ये ठेवायचा आहे. तर कुकरमध्ये ठेवून आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती. मध्यम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या याच्या करून घेतल्या की छान अशा या कैऱ्या शिजल्या जातात आणि याचा गर जो आहे तो बाजूला होतो. तर बघा, मध्यम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या करून घेतल्या होत्या, छान अशा कैऱ्या शिजलेल्या आहेत. याचा गर जो आहे तो व्यवस्थित मिळालेला आहे. तर मिश्रण अजून जरा गरम आहे, थंड झाल्यानंतर हा, हा जो गर आहे तो मी काढून घेणार आहे. तर बघा, मिश्रण थंड झाल्यानंतर मी याचा गर जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीची कोय होती तर या कोयीला जो काही गर होता तो देखील मी चमच्याच्या मदतीने काढून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला छान असा हा गर जो आहे तो मिळालेला आहे. पन्हं बनविण्याकरता हा जो गर मिळालेला आहे यामध्ये सर्वात अगोदर घालायचा आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ आणि नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत तो म्हणजे गूळ. तर बघा, तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर देखील करू शकता, पण मी छान असं इथं पौष्टिक असं पन्हं बनवणार आहे त्यामुळे मी इथं गुळाचा वापर केलेला आहे. तर गूळ जो आहे तो मी किसून घेतलेला आहे आणि एक कप गूळ आहे, वजनी प्रमाणात म्हणाल तर हा पाव किलो गूळ आहे. हा गूळ ह्या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिश्रण थंड झाल्यामध्ये झाल्यामुळे हा गूळ जो आहे तो याच्यामध्ये पटकन वितळणार नाही. तर आपण काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्याला एक मिनिटभर हे मिश्रण फिरवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामधील काही गुठळ्या असतील त्या देखील मोडल्या जातील आणि गूळ देखील व्यवस्थित बारीक होईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिट हे मिश्रण जे आहे ते फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता एक सारखं दाटसर आपल्याला हे जे कैरीचं पन्हं आहे ते मिळालेलं आहे. याच्यातील गुठळ्या देखील पूर्णपणे मोडलेल्या आहेत आणि गूळ जो आहे तो देखील व्यवस्थित बारीक झालेला आहे. दोन बॅचेसमध्ये मी ही बारीक करून घेतलेलं होतं. छान असं दाटसर एकसारखं हे कैरीचं पन्हं जे आहे ते मिळालेलं आहे. तर हे पन्हं जे आहे ते तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता फ्रीजला, जेणेकरून जास्त दिवस हे टिकेल. तर आता बघा याची टेस्ट अजून वाढावी याच्याकरिता मी याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा वेलची पावडर. तर वेलची पावडर आवर्जून वापरा, जेणेकरून हे जे पन्हं आहे याची टेस्ट अजून वाढेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी वेलची ही उपयुक्त असते, तर आवर्जून वेलचीचा वापर करा. व्यवस्थित छान असं मिक्स झालं की एका डब्यामध्ये भरून तुम्ही हे मिश्रण फ्रीजला साठवून देखील ठेवू शकता. तर आपलं एकसारखं दाटसर छान असं आपलं हे पौष्टिक कैरीचं पन्हं जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता पन्हं कशा पद्धतीनं तयार करायचं ते बघूयात. तर ग्लासमध्ये मी एक एक पळी हे जे मिश्रण आहे ते घेतलेलं आहे. हे पन्ह्याचं एक एक पळी मिश्रण घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण ग्लास भरून पाणी घालणार आहोत. आणि बघा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथं बर्फाचे खडे देखील वापरू शकता, पण मी डायरेक्ट माठातील छान असं थंडगार पाणी इथं वापरलेलं आहे, त्यामुळे बर्फाचे खडे वापरलेले नाहीत. नंतर छान असं चमच्याच्या मदतीने हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पन्हं व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल आणि एकसारखं हे मिश्रण तयार होईल. तर चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून झालं की आपलं हे जे पन्हं आहे ते तयार झालेलं आहे. तर बघा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये सब्जा जो असतो तो भिजवून घातला तरी देखील चालेल, तो देखील शरीरासाठी खूप चांगला असतो. रेसिपी खूप साधी सोपी आहे, नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.